मी तीन दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय. आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाव काय आहे का नाही? आमच्याकडे नाही, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना.
पाच हजार रुपये दिलेत मी पट्ट्यानं सदाभाऊ खोतला.
कधी
जावा ना माघारी, आमचं आमचं काय नशिबान केलं होईल ते होईल. दल बदलू कशाला राहताय? काय मागणी नाही त्यांनी माघारी जावं, आम्हाला काहीच मागणी नाही.
दानपेटी असायची प्रचाराला आल्यावर. दोन हजार एकवीस ला पुराला आलंच नाही तर सोळा वर्षांना आज आले तर गावात.
दहा पंधरा वर्षापूर्वी आले आणि त्याच्यानंतर आता झाले.
सोळा वर्षांना आज आले.
जनावर माझी रोडवर आहे ती, हजार दीड हजार जनावर आहे. मी तीन दिवस झालं तहसीलदारला बोलतोय, बीडीओला बोलतोय, कलेक्टरला बोलतोय.
काय बघू द्यायची कारण?
फक्त खासदार साहेबांनी थोडाफार आम्हाला चारा दिला. अजून वैरण खायला तयार तुम्हाला तर तुम्ही शेतकरी आहो, तुम्हाला माहित आहे चालू सगळा वैरण भिजले, जनावरांना खायला काय नाही. बर माणसं आम्ही वाचवली आणून इकडे गावात, आम्ही पाहुण्या रावळ्याच्या गावाला लावली, सगळे सोय केली. आज सगळी माणसं गाव रिकामं केले, पण जनावराचा भाव काय आहे का नाही? त्याला चाऱ्याची सोय नाही, काय सुद्धा नाही.
घेऊ दे घेऊ दे.
आरोग्य विभागाला फवारणी करा, आमच्याकडे नाही, महसूलकडे जावा, महसूलनं म्हणायचं कृषीकडे जावा, कृषीनं म्हणायचं ह्याच्याकडे जावा. भाऊ थोडा ताळमेळ तुम्ही ठेवायला हवा त्यांना. आणि
ए भाऊ भाऊ थांब की काय तर
बोलायचं आहे.
भाऊ.
आम्हाला तुमच्या सहकार्याची गरज नाही.
ज्या टायमाला त्या टायमाला आले नाही, मागं बी दहा पंधरा वर्षापूर्वी आले आणि त्याच्यानंतर आता झाले.
तुम्ही त्यांना इलेक्शनमध्ये भरभरून मदत केली, आज तुमच्यासाठी काय आणले त्यांनी?
केलेले केलेले सगळ्यांनी केलेले या गाव नुसते एकट्याने अख्ख्या गावाने पूर्ण केलेले आहे.
सगळ्यांनी केलं ना या गावात नव्वद टक्के मतदान टाकलं, नव्वद देणगी देऊन.
नव्वद आणि मतदान जनतेने भरपूर केले, पैसे
मग आज तुम्हाला काय त्यांनी मदत
म्हणजे पैसे बी दिले आणि मतदान बी दिलं.
पैसे देऊन मतदान बी केले, मतदान बी दिलं.
हो, पैसे दिले, मतदान दिले. शेतकरी संघटनेचा माणूस आम्ही. तुम्ही ब- बदलू दल बदलू कशाला राहताय? एक तत्वान राहा. आम्हाला काय बी नाही.
आम्ही कामाला
आता जावा ना माघारी, आमचं आमचं काय नशिबान केलं होईल ते होईल.
काय मदत आणली का सदाभाऊन?
मदत आणली का सदाभाऊना?
हा,
सदाभाऊना काय मदत आणली का?
काय नाही दिलं ते पुरार संघटनेच्या माणसाचं दिलं, आमच्यासाठी काहीच केलं नाही. हा, पाच हजार रुपये दिले मी पट्ट्यानं सदाभाऊ शेतकऱ्या सदाभाऊ खोतला उभा इलेक्शनला उभा राहिला, खासदार केला.
मग तुम्ही काय केलं सदाभाऊसाठी? कुणाला? कधी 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 कधी? बर,
हा,
मग आता काय मागणी आहे?
आता काय मागणी आहे?
काय मागणी नाही त्यांनी माघारी जावं, आम्हाला काहीच मागणी नाही. आमच्या नशिबाने काय होईल ते होऊ द्या, आम्हाला काहीच नको आहे त्याचं.
पैसे माघारी.
किती वर्षाने आलेत भाऊ?
दहा दहा वर्षांनी आले असतील, दहा ज्यावेळेस सोळा सोळा वर्षांनी दोन हजार
सोळा सोळा दोन हजार नऊ साली.
किती दिले होते तेव्हा?
सोळा उभं राहिले होते. काय केलं?
किती दिले होते?
पाच हजार रुपये रोख दिले ते पट्ट्यानं किती दान म्हणून.
हा, आमच्या नशिबाने काय होईल ते आम्हाला येऊ बी नका आणि देऊ बी नका.
काय सदाभाऊ आज आले काय? हा हा मग आता
दानपेटी असायची प्रचाराला आल्यावर.
आता काय आहे?
दोन हजार एकवीस ला पुराला, दोन हजार एकवीस ला पुराला आलंच नाही तर सोळा वर्षांना आज आले तर गावात.
आता आता काय? बर, मग काय बोललं, काय म्हणते?
काय काय
मग आता ते बघायला आले,
काय बोलायला नुसतं बघून जाणार आहे ते.
तुम्ही बघू देणार आहे का?
हा?
बघू देणार आहे का त्यांना?
काय सुद्धा देत नाहीत.
काय बघू द्यायची कारण त्यातनं काय फायदा असेल तर बघू द्यायचं ना.
अहो, माझा का दल बदलू माणसाचं काय चालत नसतं.
काय दान घेऊन आले तर काय असताना?